नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न होता की सर, माझं मार्क कमी असल्यामुळे माझं सिलेक्शन होणार की नाही, मला त्या ठिकाणी संधी मिळणार की नाही. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अ, अतिशय कमी मार्क असताना सुद्धा तुमचं सिलेक्शन कशा पद्धतीने होत आहे. बघा, या ठिकाणी मी लिहिलेलं हेडिंग की साठ मार्कवाले सुद्धा लागणारच आणि त्याचं आधी तुम्हाला एक उत्तर दाखवून देतो की बघ खरंच साठ मार्कांवरती त्या ठिकाणी सिलेक्शन होतं का.
बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अतिशय
बघा, या ठिकाणी एक अ, सत्यजित दास म्हणून कॅन्डिडेट होते, त्यांचं फक्त पासष्ट मार्कांवरती सिलेक्शन झालेलं आहे. त्यापूर्वी बघा फक्त या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर मार्कांवरती सिलेक्शन झालेलं आहे. साठ मार्कांचं सुद्धा दाखवतो तुम्हाला, म्हणजे जेणेकरून तुमचा विश्वास त्या ठिकाणी बसेल. या ठिकाणी वंदना ताई आहेत, त्यांना किती फक्त शहाण्णव मार्कांवरती त्यांचं सिलेक्शन हे झालेलं आहे. या ठिकाणी आपण अशा पद्धतीने वेगवेगळी उदाहरणं घेऊन तुम्हाला लक्षात येईल की कट ऑफ कितीपर्यंत खाली जातो. या ठिकाणी दोन हजार बावीसच्या कट ऑफ मार्क्स मी तुम्हाला दाखवत आहे आणि याही वर्षी साधारणतः त्याच टेंटेटिव्हने हा लागणार आहे. फक्त बासष्ट मार्कांवरती सिलेक्शन झालेलं आहे. कोणत्या क्लासेससाठी? एक ते पाचसाठी. आपण इतर सर्व विषयांचा आणि वर्गांचा एकानंतर एक तपशीलवार तुम्हाला एक मी सगळी माहिती दाखवतो, जेणेकरून तुमचा ह्या सगळ्या प्रक्रियेवरती विश्वास बसेल.
बघा या
बघा, या ठिकाणी जनरलचा कट ऑफ जो आहे तुम्हाला दिसत असेल एकशे चाळीस मार्कांवरती लागलेला आहे आणि एन टी डीचा कट ऑफ हा एकशे सतरा मार्कावरती लागलेला आहे. म्हणजे एन टी डीचा कट ऑफ हा प्रचंड खाली आलेला आहे आणि तो एकशे सतरापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दोन आकडे दिसत असतील. बघा, या ठिकाणी एकशे सतरा आणि एकशे चाळीस. तर एकशे सतरा मार्क हा कशाचा कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तो आहे मॅथमॅटिक्स आणि सायन्सचा. म्हणजे आपल्या मनामध्ये जो बाऊ असतो की सहावी ते आठवीचा कट ऑफ हा जास्त लागू शकतो, तर तो फक्त एकशे सतरापर्यंत खाली आलेला आहे. त्या ठिकाणी इंग्लिशचा कट ऑफसुद्धा तो प्रचंड कमी लागलेला आहे, तो एकशे चाळीसपर्यंत आलेला आहे. आता ज्या वेळेला जिल्हा परिषद बदलते किंवा नगर परिषद बदलते तर त्यानुसार कट ऑफसुद्धा बदलतो. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून देतो. बघा, या ठिकाणी एक सोपं उदाहरण घेऊया. बघा, या ठिकाणी नगर परिषद बुलढाणा आहे, तर नगर परिषद बुलढाणामध्ये एस सी बी सीचा कट ऑफ किती लागलेला आहे, फक्त एकशे चौदा मार्क. आता या ठिकाणी जर आपण अशीच एखादी दुसरी शाळा घेतली जी जिल्हा परिषदेची आहे, तर त्या ठिकाणचा कट ऑफ या ठिकाणी बघा, जनरलचा कट ऑफ एकशे पंच्याहत्तर गेलेला आहे. मग आता तुमच्या मनामध्ये ही भीती राहील की अरे बघा सर, या ठिकाणी एकशे पंच्याहत्तर कट ऑफ गेलेला आहे, मग तो माझा नंबर लागेल की नाही. परंतु जर शाळा बदलली तर पुन्हा तो कट ऑफ चेंज होतो. आता बघा, याच शाळेवरती एकशे वीस कट ऑफ आलेला आहे. कुठल्या कॅटेगरीसाठी आपण शेवटी बघू शकता ई डब्ल्यू एससाठी. म्हणजे ज्या शाळेवरती ओपनचा कट ऑफ एकशे पंच्याहत्तरपर्यंत गेला आहे त्या शाळेवरती ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हा एकशे वीसपर्यंत आलेला आहे आणि कॅटेगरी वाईज तो मात्र व्हॅरी होतो. ठीक आहे, एखाद्या शाळेची डिमांड प्रचंड जास्त असते, एखाद्या शाळेची डिमांड कमी असते. ज्या शाळेची डिमांड ही जास्त राहते साहजिकच त्या ठिकाणी कट ऑफ हा जास्त येणं साहजिक असतो. या ठिकाणी ए सी बी सीचा कट ऑफ हा एकशे चौदापर्यंत खाली आलेला आहे. आणखी आपण काही उदाहरणं घेऊयात. बघा, एस सीचा कट ऑफ हा एकशे बारापर्यंत आलेला आहे आणि ह्याच इमेजमध्ये तुम्हाला पाचव्या क्रमांकाला एस सी बी सी दिसत असेल तर त्याचा कट ऑफ एकशे तेवीसवरती आलेला आहे. एस टीचा कट ऑफ हा फक्त त्र्याण्णव मार्कांवरती आलेला आहे. म्हणजे आपण काय एक सरासरी ढोबळमानाने एक एक आकलन असं करू शकतो ह्या सगळ्या आकडेवारीवरनं की जरीही मार्क्स कमी असतील त्या ठिकाणी तर तरीसुद्धा तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस हे जास्त आहेत. या ठिकाणी एक ते पाचसाठी जर आपण वर्गवाईज आकलन करण्याचा प्रयत्न केला, त्याचं ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न केला तर एक ते पाच, सहा ते आठ आणि सहा ते आठसाठी पुन्हा एकदा लँग्वेज असतील, मॅथमॅटिक्स आणि दुसऱ्या सर्व विषयांसाठी कट ऑफ हा फक्त आणि फक्त कितीवर आलेला आहे, त्र्याण्णव, एकशे एकतीस आणि एकशे बारा. हा कट ऑफचा जर आपण विचार केला तर कम्पॅरेटिव्हली प्रचंड कमी आहे. ह्याच्या पुढं जर आपण जाऊन विचार केला तर एस टीचा कट ऑफ हा या ठिकाणी नगर परिषद देऊळगाव राजा या ठिकाणी फक्त एकशे पंचवीसवरती खाली आलेला आहे. या ठिकाणी एन पी म्हणजे नगर परिषद मूर्तिजापूरचा कट ऑफ हा कितीपर्यंत आलेला बघा, एकशे चौदा मार्क्स आणि त्र्याण्णव मार्कावरती आलेला आहे. आणि यासाठी कॅटेगरी तुम्हाला दिसू शकता या ठिकाणी एस सी आणि एस टी कॅटेगरी. मग तुम्ही म्हणाल सर एस सी आणि एस टी कॅटेगरीचा साधारणतः कमी कट ऑफ लागतो असं साधारणतः चित्र असतं, परंतु असं नाही विद्यार्थी मित्रांनो. तुमची कॅटेगरी कुठलीही असू द्या, मग ती एन टी असू द्या की व्ही जे असू द्यात किंवा एस सी बी सी असेल, ई डब्ल्यू एस असेल, ओ बी सी असेल किंवा ओपन असेल, तर त्याही ठिकाणी कट ऑफ कमी लागतो. आता सर्वात सोपं उदाहरण मी तुम्हाला इथं देतो बघा. इथं जनरलचा कॅ आपल्याला आधी जे उदाहरण घेतलं आपण त्याच्यामध्ये एकशे पंच्याहत्तरपर्यंत कट ऑफ गेलेला होता आणि या ठिकाणी कितीवरती आलेलं बघा, जनरलचा एक क्रमांकाचा कट ऑफही तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा फक्त एकशे बारावरती आलेला आहे. म्हणजे आपण म्हणतो की जनरलचा कट ऑफ हा खूप जास्त जाईल, अरे असं काही नसतं. ठीक आहे, त्या ठिकाणी विद्यार्थींनी प्रिफरन्स जो दिलेला असेल त्या प्रिफरन्स आलेल्या प्रिफरन्सपैकी ज्या विद्यार्थ्याचा त्याच्या कॅटेगरी वाईजनुसार, त्याच्या मार्क, त्याच्या विषयानुसार जो जास्त मार्कवाला असेल त्याला त्या ठिकाणी प्राधान्य जाईल आणि त्याच्यामधला जो सगळ्यात कमी मार्कवाला असेल according to the number of vacant seats त्याच्यानुसार त्याचं हे सिलेक्शन होत असतं. बघा या ठिकाणी अठ्ठ्याण्णव मार्कवरती सुद्धा कट ऑफ आलेला आहे. मग आता आता अठ्ठ्याण्णव मार्कवरती कुठं आहे, एस टी साठी त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. आणि ई डब्ल्यू एसचा कट ऑफ कितीवरती आला, फक्त एकशे नऊ मार्कांवरती आला. म्हणजे अशा पद्धतीने जर आपण अभ्यास करत गेला मागच्या जनरल मेरिट लिस्टचा तर तुमच्या अनेक गोष्टी लक्षात येतील की अरे नाही, आपण आपल्या डोक्यामध्ये जो विचार घेऊन चाललेलो आहे की प्रचंड कट ऑफ लागू शकतो, माझं सिलेक्शन त्या ठिकाणी होणार नाही, मला खूप कमी मार्क पडलेले आहेत, माझ्या पुढे हजारो विद्यार्थी आहेत, हा विचार आपण आपल्या डोक्यामधनं आधी काढून टाकायला पाहिजे असं मला प्रांजळपणानं वाटतं. बघा या ठिकाणी त्र्याण्णव मार्क्स आहेत कुठल्या कॅटेगरीसाठी, एस टी कॅटेगरीसाठी, आणि ओ बी सीचा कट ऑफ हा फक्त एकशे चौतीस मार्कांवरती येऊन पोहोचलेला आहे. आणखी एक उदाहरण घेऊयात, म्हणजे तुमच्या मनामधले डाऊट्स हे क्लिअर होतील. बघा एस सी बी सीचा कट ऑफ हा फक्त एकशे अकरावरती आलेला आहे, ई डब्ल्यू एसचा कट ऑफ एकशे नऊवरती आलेला आहे आणि जनरलचा कट ऑफ जो आहे तो एकशे पंचवीस मार्कांवरती आलेला आहे. या ठिकाणी आणखीन एक जर उदाहरण घेतलं तर जनरलचा कट ऑफ एकशे एकतीसवरती आहे, जनरल वुमनचा एकशे एकोणतीसवरती आहे आणि ई डब्ल्यू एसचा कट ऑफ एकशे तेवीसवरती आहे. म्हणजे या ठिकाणी आपण सगळी ही जी उदाहरणं बघत आहोत यामध्ये एक गोष्ट तर स्पष्ट होते, ती कुठली की प्रत्येक ठिकाणचा कट ऑफ हा वेगवेगळा असू शकतो. आता जर तुम्ही मागची जनरल मेरिट लिस्ट बघितली तर ती जवळपास चार ते पाच हजार पानांची आहे आणि म्हणून तुम्हाला बघा मी फक्त आणि फक्त कट ऑफचे आकडे अतिशय वेगानं दाखवत आहे, कारण की मला सगळ्या कॅटेगरीमधील मग ते हॉरिझॉन्टल कॅ रिझर्वेशन असेल किंवा इतर सर्व त्या सर्वांना कव्हर करून घ्यायचं आहे. या ठिकाणी वर्गवाईज जर आपण वर्ग बघितलं तर एक ते पाचसाठी कट ऑफ बघा फक्त कितीपर्यंत आलेला आहे, एकशे आठपर्यंत आलेला आहे. आणि शेवटचा बघा फिजिकल एज्युकेशनचा कट ऑफ, अनेक विद्यार्थी म्हणतात की आम्हाला फिजिकल एज्युकेशनबद्दल तुम्ही सांगत नाही, तर या ठिकाणी बघा एकशे चार मार्कांवरती तो कट ऑफ आलेला आहे. आता या ठिकाणी मॅथमॅटिक्स सायन्सचा नववी दहावीचा जो कट ऑफ आहे तो किती मार्कांवरती गेलेला आहे, एकशे एक्केचाळीसवरती. परंतु जास्त मार्क असणारे विद्यार्थी हे प्रचंड कमी असतात, तुलनेनं कम्पॅरेटिव्हली कमी असतात आणि म्हणून आपल्याला त्या ठिकाणी सिलेक्शनचे चान्सेस हे जास्त असतात. व्ही जे कॅटेगरीमध्ये एकशे चौदावरती सिलेक्शन झालेलं आहे आणि एस सी कॅटेगरीमध्ये पुन्हा एकशे सहा मार्कांवरती आलेलं आहे. अशा पद्धतीने जर आपण अभ्यास केला सगळ्या गोष्टींचा, तर बघा ही नगर परिषद आळंदीची कट ऑफ लिस्ट आहे. या ठिकाणी जनरल रिझर्वेशनसाठी एकशे तेरा मार्कांवरती सिलेक्शन झालेलं आहे आणि त्र्याण्णव मार्कांचा जर आपण विचार केला तर ती एस टी वुमनमध्ये झालेला आहे. म्हणजे ही आकडेवारी मी तुमच्यासमोर ठेवतोय, तुम्ही याचे स्क्रीनशॉट्स काढून घेऊ शकता, नंतर याचा डेप्थमध्ये तुम्ही अभ्यास करू शकता. हे बघा, हे सगळी रिझर्वेशन्स आहेत, यापैकी तुम्ही नेमक्या कोणत्या कॅटेगरीमध्ये येतात आणि तुमचं नेमका विषय कुठला होता पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी, तुमचा पेपर वन पास आहे की पेपर टू पास आहे, नववी दहावीसाठी झालेला आहे की अकरावी बारावीसाठी आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही एकंदरीत बसून सखोल पद्धतीने विचार करा आणि मग टेन्शन घ्या. मला एका ताईचा फोन आला, त्यांनी म्हटलं की सर मला प्रचंड टेन्शन येत आहे, असं मला वाटत आहे की माझे दहा मार्क्स आणखी असायला पाहिजे होते. मी म्हटलं ताई तुम्ही आणखी थोडंसं जास्त टेन्शन घ्या, लागेल तर मेडिकलमध्ये जाऊन टेन्शनची गोळी घ्या आणि ती गोळी घेतल्याच्यानंतर जर तुमचे जे मार्क्स सध्या तुम्हाला मिळालेले आहेत ते जर वाढवून मिळत असतील तर मग तुम्ही अधिकचं टेन्शन घ्यायला हवं, आणि जर नसतील वाढत मार्क्स तर मग तुम्ही जसं आहे तसंच चालू राहू द्या, त्याला काहीही काळजी करू नका, तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होऊन जाईल. मी ज्या वेळेला विद्यार्थ्यांना पर्सनली मेसेज करताय की हो सर तुमचं सिलेक्शन होईल, अनेकांना असं वाटतं की हा फकायला मारतो, खोटं हो खोटं बोलतो, पण मी तुम्हाला हे सगळं proof सह दाखवत आहे. निश्चितच ह्या सगळ्या गोष्टीचा तुमच्यावरती परिणाम पडेल असं एक माझी इच्छा आहे. कोणीही काळजी करू नका, जे आता नशिबामध्ये असेल आपल्या ते निश्चितच होणार आहे. तुम्ही तुमचा प्रयत्न करून झालेला आहे, आता मात्र जसं होईल तसं होऊ द्या, फार जास्त काळजी करू नका. आणखी तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. बाकी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या भानगडीमध्ये बिज अजिबात पडू नका. खूप खूप धन्यवाद.